नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipes मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पत्ताकोबीच्या वड्या, एकदम बाहेरून कुरकुरीत आणि आतून अशी खुसखुशीत अशी मी तुमच्यासोबत एकदम सोपी पद्धत शेअर करणार आहे. इथे मी दोन वाटी कोबी असा किसून घेतलाय. किसलेला व्हिडिओ नाही दाखवला कारण की कोबी तर सर्वांनाच किसता येते. किसून आपण असं स्वच्छ धुवून निथळवून त्यातलं पाणी पूर्ण काढून टाकलंय. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत ज्वारीचं पीठ, बेसन पीठ, तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने बाइंडिंग पण छान येतं आणि वडी पण अशी कुरकुरीत होते. आता टाकूयात सफेद तीळ. सफेद तिळाने पण टेस्ट खूप मस्त येते. आता जिरे टाकूयात, लाल तिखट, लाल तिखट आपल्या अंदाजे आपल्या चवीनुसार तिखट टाकायचे. आता टाकूयात हळद, चवीनुसार मीठ. आता लसूण आणि हिरव्या मिरचीचा आपण मिक्सरला बारीक करून घेतलाय ठेचा, तो टे तो टाकणार आहोत, ऑप्शनला आहे. आता आपण टाकूयात त्यामध्ये बारीक केलेली कोथिंबीर. कोथिंबीर पण ऑप्शनला आहे, आपल्या आवडीनुसार टाकणार आहोत. आणि हे सर्व मिश्रण आता आपण एका चमच्याने असं मिक्स करून, पहिले चमच्याने मिक्स करून घेऊयात. सर्व असं छान आहे एकजीव करून घ्यायचं. आणि आता सर्व मिश्रण आपण असं हाताने मळून घेणार आहोत. पाणी नाही टाकायचं, ऑलरेडी कोबीला आपलं पाणी सुटतंय त्यामुळे पाणी नाही टाकायचं. एकदम असं छान आपलं मिश्रण असं मिक्स झालंय, बॅटर तयार करून झालंय. आता मी इथे असं एका भांड्याला ग्रीस करून घेतलंय, तेल लावून घेतलंय आणि त्यावरती सर्व आता टाकूयात सफेद तीळ. सफेद तीळ आपण पिठामध्ये पण टाकले होते. इथे असं स्टीमर पण गरम करायला ठेवलंय, त्यामध्ये आता आपण प-, पंधरा ते वीस मिनिटं वाफून घेणार आहोत. गॅस लोच ठेवायचा, जास्त फास्ट नाही करायचा आहे. इथे असं छान कोबी पत्त्याच्या वड्या अशा मस्त वाफून झालाय. हे बघा, असं मध्ये सुरीने चेक करून बघायचं, चिटकलं नाही तर समजायचं की आपली बॅटर असं छान वडी बनवण्यासाठी तयार आहे. हे बघा, इथे एकदम अशा आता आपल्या आवडीनुसार आपण कट करून घेणार आहोत तळण्यासाठी किंवा फ्राय केलं तरी पण चालेल. थोडेसे अशा जाड जाडच ठेवायच्या, त्याने वड्या पण अशा छान फुलतात आणि खायला पण खूप अशा टेस्टी लागतात. इथे आता सर्व वड्या अशा आवडीनुसार कट करून झाल्यात. मस्त झा-, मस्त. आता आपण त्यांना तळूयात. मी माझं तेल पण इथे असं छान गरम झालंय. आपण लो हीटवरतीच तेल गरम करणार आहोत, त्याने आपली वडी एकदम आतून बाहेरून अशी कुरकुरीत मऊलुसलुशीत होईल.
आता लो हीटवरच तळून घेऊयात आणि आपण फ्रीजला पण स्टोअर करून ठेवू शकतो दोन ते तीन दिवसासाठी. सगळा एकदाच आपल्याला पाहिजे तशा आपण तळू शकतो. इथे लो गॅसवर अशा छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. इथे आपली कोबीची वडी तळून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.